नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी एस के शेख. माझी जिल्हा व सत्र न्यायालयामध्ये निवड झालेली आहे. तर मित्रांनो, आजचा जो आपण हा व्हिडिओ घेत आहे यामध्ये मी तुम्हाला एक गुड न्यूज सांगणार आहे. तर ते मित्रांनो, गुड न्यूज म्हणजे मी तुम्हाला प्रॉमिस केला होता की आपल्या या यूट्यूब चॅनलवर फ्रीमध्ये तुम्हाला मार्गदर्शन करणार आहे, तसेच तुम्हाला टेस्ट सिरीज फ्रीमध्ये देणार आहे, मागील प्रश्नपत्रिका फ्रीमध्ये देणार आहे, स्टेट बोर्ड फ्रीमध्ये देणार आहे. तर मित्रांनो, ते प्रॉमिस पूर्ण करण्याची वेळ आज आलेली आहे आणि मी तुम्हाला आज एक अनाऊन्स करतो की आज मी एक नवीन ॲप लॉन्च केलेलं आहे. त्या ॲपचं नाव आहे C K O academy. म्हणजे जे आपल्या यूट्यूब चॅनलचं नाव आहे तोच नाव सेम आहे, C K O academy. ह्या ॲपवर मी तुम्हाला टेस्ट सिरीज देणार आहे, मागील प्रश्नपत्रिका, शिपायांच्या चार प्रश्नपत्रिका आणि लिपिकच्या चार प्रश्नपत्रिका, असे एकूण चा आठ प्रश्नपत्रिका, त्याचे उत्तर तुम्हाला मी आपल्या ॲपमध्ये दिलेले आहे आणि स्टेट बोर्डचे पी डी एफ पण मी तुम्हाला दिलेले आहेत. तर मित्रांनो, स्टेट बोर्डमधून बरेच प्रश्न आलेले आहेत. जर तुम्ही स्टेट बोर्ड वाचून नाही गेले एक्झामला, तो मग क्लर्क असो किंवा शिपाई, तर तुमचा तुम्हाला खूप नुकसान होऊ शकतो मित्रांनो. कारण स्टेट बोर्डमधून जशास तसे प्रश्न कॉपी केलेले आहेत, तुम्हाला स्टेट बोर्ड करावंच लागेल आणि मागील प्रश्नपत्रिका पण तुम्हाला बघावंच लागतील, कारण अभ्यासाचा आवाका खूप मोठा आहे मित्रांनो. जी के जी एस खूप मोठा विषय आहे. तर आपल्याला मागील प्रश्नपत्रिकेचा अंदाज घेऊन की मागील प्रश्नपत्रिकेमध्ये कशा पद्धतीने कोणत्या टॉपिकवर प्रश्न विचारलेले आहेत. आणि मित्रांनो, तुम्हाला एक गोष्ट सांगतो की आत्तापर्यंत त्यांचे ठरा जे टॉपिक आहेत, ठराविक टॉपिक फिक्स आहेत, वीस ते पंचवीस ठराविक टॉपिक आहेत जी केचे, तर ते फिक्स आहेत. तेच टॉपिक दोन हजार अठरामध्ये विचारलेले, दोन हजार तेवीसमध्ये, दोन हजार चोवीसमध्ये आणि दोन हजार पंचवीसमध्ये सुद्धा एक्झाम झाली होती. तर ते कोर्ट उच्च न्यायालयाने, मुंबई उच्च न्यायालयाने तेच प्रश्न विचारले, म्हणजे तेच टॉपिकवर प्रश्न विचारलेले आहेत, फक्त फिरून फिरून फक्त फिरून फिरून प्रश्न विचारलेले आहेत मित्रांनो. तर तुम्हाला मागील प्रश्नपत्रिका बघणं खूप खूप गरजेचं आहे. तसेच मित्रांनो, काही गोष्टी आपण यूट्यूबवरती शिकू शकत नाही, तर त्यासाठी आपण एक छोटीशी बॅच लॉन्च केलेली आहे. तर ही बॅचमध्ये तुम्हाला कोणकोणत्या गोष्टी शिकवल्या जाणार मित्रांनो, तर मी तुम्हाला सांगितलेलं आहे मी तुम्हाला सांगितलेलं आहे की मी तुम्हाला मागील प्रश्नपत्रिकेचे विश्लेषण यूट्यूबवरती अगदी फ्रीमध्ये देणार आहे. ते प्रॉमिस केला होता, ते मी पूर्ण करणारच आहे. दोन प्रश्नपत्रिका टाकलेल्या आहेत आणि बाकीच्या प्रश्नपत्रिका आहेत ते पण टा मी टाकणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, तुम्हाला मी टा सांगितलं होतं की I am P topic पण शिकवणार आहे, ते पण मी प्रॉमिस पूर्ण करणारच आहे. पण मित्रांनो, काही गोष्टी असतात ते आपण यूट्यूबवरती डायरेक्ट शिकू शकत नाही, जसे की माहिती नसलेल्या प्रश्नांचे उत्तर कसे काढायचे. आता मित्रांनो, तुम्ही प्रश्न सोडवत असताना एक्झाम हॉलमध्ये प्रत्येक प्रश्न तुम्हाला येईलच याची गॅरंटी नसते, काही प्रश्न येत नसतात. तर काही प्रश्न न जे प्रश्न आपल्याला येत नाहीत तर त्या प्रश्नाला त्या प्रश्नाचे उत्तर आपण उत्तरापर्यंत आपण पोहोचू शकतो. तर त्या प्रश्नाच्या उत्तरापर्यंत पोहोचण्याचे काही मार्ग असतात, जसे काही टेक्निक्स असतात, जसे की एलिमिनेशन टेक्निक असेल, कीवर्ड टेक्निक असेल, कॉमन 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 स्टे टेक्निक असेल, तर असे बऱ्याच टेक्निक्स मित्रांनो असतात. तर त्या टेक्निक्स जर वापरल्या तर आपल्याला उत्तरापर्यंत आपण पोहोचू शकतो. तसेच मित्रांनो एक्झामिनर काही प्रश्नामध्ये ट्रॅप टाकतो, काही प्रश्नामध्ये मध्ये त्याचा जाळ जाळा टाकतो, ट्रॅप म्हणू शकतो त्याला आपण. तर ट्रॅप टाकतो, तर ते ट्रॅप ओळखायचा असतो मित्रांनो. तर ते ट्रॅप ट्रॅप ओळखून आपल्याला उत्तर आपल्याला न चुकता उत्तर द्यायचा असतो. जसं की आपण पूर्ण प्रश्न वाचतो, त्याचं उत्तर देतो आणि आन्सर की आल्यानंतर चेक करतो, तर आपण ती छोटी सिली मिस्टेक झालेली असते की त्या ठिकाणी शेवटमध्ये आपल्याला नाही हा शब्द टाकलेला असतो आणि आपल्याला वाट वाटत असते की आपल्याला असं वाटतं की आहे असा शब्द होता आणि त्यामुळे फक्त त्या नाहीमुळे आपले प्रश्न चुकतो मित्रांनो. तर ह्या बऱ्याच बऱ्याच गोष्टी ज्या सिली मिस्टेक होतात, तर त्या सिली मिस्टेक कशा पद्धतीने होतात तर आणि त्या न त्या सिली मिस्टेक टाळण्यासाठी ह्या सर्व गोष्टी मी तुम्हाला आपल्या बॅ या बॅचमध्ये शिकवणार आहे. तसेच कमी वेळेत पास होण्याचे रहस्य मी तुम्हाला सांगणार आहे मित्रांनो. मित्रांनो जी केचा आवाका खूप मोठा आहे, जी केचा आवाका खूप मोठा आहे, पण या आपल्यापाशी आपल्याजवळ जे आहे वेळ पण कमी आहे मित्रांनो, खूप कमी वेळ आहे. दीड ते दोन महिन्यामध्ये आपल्याला सर्व सिलेबस कव्हर करायचा असे आहे. जी के जी एस, त्यासोबत गणित, बुद्धिमत्ता, मराठी, इंग्रजी, व्याकरण ह्या सगळ्या गोष्टी. तर कमी वेळेत कसं तो आपण कव्हर करू शकतो त्या गोष्टी मी तुम्हाला या बॅचमध्ये सांगणार आहे. स्मार्ट स्टडी कसा असायला पाहिजे अभ्यासाचा, जे विद्यार्थी सक्सेस होतात ते स्मार्ट स्टडी कोणत्या वेने कोणत्या पद्धतीने ते अभ्यास करतात, तर त्या सर्व गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे. आणि क्लर्कच्या जे जी केची तयारी म्हणजे क्लर्कसाठी जे जी केचे दहा प्रश्न आहेत तर त्या दहा प्रश्नाची तयारीसुद्धा या बॅचमधून होऊन जाईल मित्रांनो. तर ह्या सर्व गोष्टी आणि ब या सर्वांची समजा I am P टॉपिकचे जे पी डी एफ आहेत ते ते सुद्धा तुम्हाला बॅच आपल्या बॅचमध्ये तुम्हाला पाहायला तुम्ही बघू शकता मित्रांनो. तर फक्त आपल्याला ह्याची फी आपण ट्वेंटी सिक्स रुपये म्हणजे सव्वीस रुपये सव्वीस जानेवारी निमित्त आपण ठेवलेली आहे. ती पण फी आपल्याला घ्यायची नव्हती मित्रांनो, पण ॲपचे काही चार्जेस आहेत तर ते फक्त ॲपचे चार्जेस निघण्यासाठी आपण ही बॅच लॉन्च केलेली आहे. आणि मित्रांनो आज आजपासून आपण डेली यूट्यूबवर आपण जे तुम्हाला मी प्रॉमिस केलेले आहेत, काही प्रॉमिस पूर्ण केलेले आहेत, काही प्रॉमिस पूर्ण झालेले नाहीत. जसं की महत्त्वाचे टॉपिक मी तुम्हाला शिकवलेले नाही, दोन प्रश्नपत्रिका चे विश्लेषण दिलेले आहे, स्पष्टीकरण दिलेले आहेत, अजून बाकीच्या प्रश्नपत्रिकांचे स्पष्टीकरण तुम्हाला द्यायचे आहेत. या सर्व गोष्टी मी तुम्हाला शिकवणार आहेच. त्यासोबत मित्रांनो ह्या जर तुम्हाला डिटेलमध्ये शिकायचं असेल तर आणि थोडं तुम्हाला थोडी पण रिस्क घ्यायची नसेल तुम्हाला, तर तुम्ही ही बॅच जॉईन करू शकता मित्रांनो. आणि मित्रांनो, आपली काही फी जास्त नसते, फक्त चहा पाण्याच्या एक वेळच्या चहा पाण्याच्या किंवा नाश्त्याच्या किमतीमध्ये आपल्या यानंतरच्या सुद्धा बॅचेस येणार आहेत. एम पी एस सीसाठी असेल किंवा तलाठी भरतीसाठी असेल, पोलीस भरतीसाठी असेल, पन्नास ते शंभर, पंचवीस तीस किंवा पन्नास शंभरच्या रेंजमध्ये तुम्हाला आपल्या बॅचेस पाहायला मिळतील मित्रांनो. कारण आपल्याला पैसे कमवायचे नाही, तर आपल्याला विद्यार्थ्यांना राईट ट्रॅकवर राईट ट्रॅकवर आणायचं आहे मित्रांनो. तर या सर्व गोष्टी तुम्हाला समजून घ्यायच्या आहेत. तसं विद्यार्थी, खूप सारे विद्यार्थी मिसगाईड होत होत आहेत मित्रांनो. त्यांना आपण असं म्हणू शकतो की इन्फॉर्मेशनचं ओव्हरडोस दिलं जात आहे आणि त्यामुळे विद्यार्थ्यांची पोस्ट होत क्लिअर होत नाही मित्रांनो, पोस्ट ते काढू शकत नाही. तर ह्या सर्व गोष्टी न तुमच्यासोबत न घ तुमच्यासोबत घडू नये यासाठी मी हे प्रयत्न आहे मित्रांनो, प्रामाणिक प्रयत्न आहे. तुम्हाला C K O academy हे ॲप डाउनलोड करायचे आहे आणि त्याची ॲपची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो, तसेच कमेंट बॉक्समध्ये पण देतो. तसेच हे ॲप तुम्ही प्ले स्टोअरवरून डाउनलोड करू शकता. C K O academy C K O academy हे ॲप डाउनलोड केल्यानंतर इतर सरळ सेवा हा एक ऑप्शन आहे, तिथं तुम्ही क्लिक करून ही बॅच तुम्ही परचेस करू शकता. त्यासोबत मित्रांनो दुसरी एक आपण एक बॅच लॉन्च केलेली आहे. चापल्य चाचणी आणि मुलाखतीची परिपूर्ण तयारी मी तुम्हाला सांगणार आहे. यामध्ये माझा जो अनुभव आहे मी तुम्हाला सांगणार आहे, माझ्या सहकारी मित्रांचा अनुभव, या सर्व गोष्टी, माझी मु मुलाखत कशी झाली होती, माझी चापल्य चाचणी कशी झाली होती, मला कोणते प्रश्न विचारलेले होते, चापल्य चाचणीमध्ये मला काय काम करायला लावले, काय टास्क दिला होता, या सर्व गोष्टी मी तुम्हाला या बॅचमध्ये सांगणार आहे मित्रांनो. तर याची पण फीज आपण फक्त ट्वेंटी सिक्स म्हणजे सव्वीस जानेवारी जानेवारीनिमित्त सव्वीस रुपये ठेवलेली आहे. मित्रांनो लवकरात लवकर ही बॅच घेऊन टाका, कारण आज सव्वीस जानेवारी जानेवारीपर्यंत फक्त ऑफर आहे, नंतर या बॅचची फी एकोणपन्नास रुपये होण्याची शक्यता आहे. तर धन्यवाद मित्रांनो. आपल्या यूट्यूब आता आपले जे लेक्चर्स आहेत ते कंटिन्यू आपण करणारच आहोत, त्याबद्दल तुम्ही निश्चिंत राहा. तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे तुम्हाला, व्हिडिओला जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करायचं आहे आणि तुम्हाला तुमचं काही जर प्रॉब्लेम असेल तर कमेंटमध्ये तुम्ही ते टाकू शकता, मी तिथे प्रत्येक कमेंट वाचण्याचा प्रयत्न करतो मित्रांनो. Thank you for watching. धन्यवाद मित्रांनो.